नमस्कार मी संजय बद्द आज आहे दहा जून दोन हजार पंचवीस तुम्हाला म्हटलं होतं ना आज मी पेरणी करणार आहे तर आज मी पेरणी केली आणि काल कापूस देखील लावला त्याची हिरव टाकले आणि बघा पाऊस सुरू झाला आहे आणि पाहू शकता आणि त्या जोरदार पाऊस सुरू झाला आहे म्हणजे पेरणी जवळपास सोळा एकर सोयाबीन पेरलेली आहे आणि पाच एकर कापूस कालच झुलीमध्ये लावून टाकला होता आणि त्याची हिरेवसुद्धा टाकले आणि आज देखील तुम्ही बघा इंस्टाला एक हिरो टाकलेला आहे आ, मी स्वायबीन पेरताना पण पाऊस मी पाऊस देखील सुरू झाला आणि परत एक सांगू इच्छितो की तांबडा आवाज देखील झाला त्याचं देखील मी स्टेटस ठेवलेलं आणि ते देखील इन्स्टॉल टाकलं आणखी शेतकऱ्याला सांगू इच्छितो आणखी ह्या दोन दिवसात महाराष्ट्रामध्ये ज्या ठिकाणी तांबडा आवाज झाला की त्याचा वाटल्यास फोटो काढून ठेवा बागा बाद करता असतात पाऊस की नाही असा अंदाज ते निसर्ग देतो तर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आज दहा जून दोन हजार पंचवीस आहे आणि राज्यात म्हणजे आत म्हणजे बारापासून आपण म्हणलो तर बारा ते वीसच्या दरम्यान राज्यात भाग बदलत जोराचा पाऊस पडणार आहे तर पडणारच आहे पण काय होणार आहे तुम्हाला सांगतो हे पाऊस दररोज वाढत वाढत जाणार आहे म्हणून हा निर्लक्ष देतात पण आज एवढा एवढं तुम्हाला सांगतो आज मुद्दामहून दिवसभर सकाळी सात वाजेपासून ते आम्ही चार वाजेपर्यंत सागरी पेरली आणि हे पाऊस देखील पाडला आमचा आमच्या गावाच्या सर्व शेतकऱ्यांनी कापसं देखील लावून टाकले धूळ पेरणी केले आणि त्यांना हे पाऊस जीवदान ठरलेला आहे म्हणून हा निर्लक्ष येतात आणि राज्यात सांगू इच्छितो की राज्यात सांगायचं झालं तर पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खान्देशमध्ये म तेरा जूनपासून ते वीस जूनच्या दरम्यान दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे आणि शेतकऱ्याला म्हणजे जन्म लागवडी केली पेली केली त्याला जेवदान भेटणार आहे अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक निश्चित दिला जाईल धन्यवाद राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आज आहे दहा जून अकरा जून आणखीन पाऊस परत वाढत जाणार आहे आणि विदर्भ पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भात मात्र तेरा जूनपासून तिकडं पाऊस वाढणार तेरा चौदाला वाढणार आहे मात्र सोळाच्या नंतर म्हणजे पूर्व आणि पश्चिम विदर्भात ते शेतकऱ्यांनी हा अंधल्याक्षेचा सोळा जूनपासून ते वीस जून दरम्यान दररोज विदर्भात भाग बदलत मोठा पाऊस पडणार आहे हा अंधल्याक्षेचा पण सोळा ते जूनचा पाऊस हा महाराष्ट्रातमध्ये पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खांदे सगळ्या विभागामध्येच परत जाणार आहे म्हणजे सांगायचं झालं ते वीस जूनपर्यंत सगळीकडे थोडा थोडा पाऊस पडत जाणार आहे पण जोराचा पडणार आहे हा अंदाज लक्ष आहे काही बरेच शेतकऱ्याचे फोन आले की आज पाऊस नाही आला तर तुम्हाला सांगतो मी पहिल्यापासूनच अंदाजामध्ये काय केलं तर सांगित होतं की सात आठ नऊ दहाच्या जूनमध्ये भाग बदलत पाऊस पडणार आहे तर तसाच पाऊस पडायला आहे आणि आज देखील तर हा जून आहे आणि आज देखील तसाच पाऊस पडला अकराला थोडा वाढत जाणार आहे बाराला आणखीन वाढणार आहे तेराला परत वाढणार आहे आणि त्याच्यानंतर चौदा तेवीस आणखीन खूप वाढणार आहे म्हणून हा नर लक्षायचा सा सांगताना तुम्ही सांगितलं होतं की भाग बदल पाऊस पडणार आहे पण शेतकऱ्यासाठी फायदेशीर असणार आहे उर्वरित शेतकऱ्यांच्या ज्यांच्या जमिनीमध्ये ओल असेल तर त्यांनी काय करा तुम्ही तुमचं पेटणी निर्णय घेऊ शकता कारण की काय झालं की यावर्षी इतका पाऊस पडला की जमिनीमध्ये आज आम्ही स्वतः केली पेरताना अशा चिळकांडे मारू लागली जमीन म्हणजे यावर्षी जरा म्हणजे काय झालं की तुम्ही तुमचा निर्णय स्वतः घ्या पेरणी करा करायची का नाही करायची पण जमिनीमध्ये ओला असले तर तुम्ही तुमचा निर्णय घेऊ शकता अचानक बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल धन्यवाद